तर आता बघा 3 वाजून गेलं तर आणि आम्ही आलो होतो तिथं शेनीला. बघा सगळं देव आहे तिथं. हा लाव लाव की पाया पड. हा ओवळती नसती करत, ते हातातच घेऊन फिरते. कृष्णा लय भूक लागली होती तुला. ह्या दोघाला अजून दिलं तरी ह्यांनी खाल्लं नाही. कृष्णाने खाल्लं, भुकाच्या तावात खाल्लं. काय खाल्लं?
चिवडा आणि हे
दूध आणि केळं आहे का नाही? अजून काय खायचं का? तुमचं झालं का खाऊन? का सुरुवातच केली ना खायला? तुला म्हणलं ना खाली बस खायला, देवाना बसून आहे आजारी पडतं.
आज मम्मी माझं दूध आणि केळ केळ आणि दूध दे की जास्त.
दूध आणि केळं दिलंय खायला मुलांना. आता स्वयंपाक करायचा आहे, आधी थोडा पसारा आवरायचा आहे. आणि ह्यांनी ॲड्रेस लिहित बसल्यात आणि त्यांचं लिहून झाल्या मसाला आणायला जाते ह्यांनी. 7 वाजल्यात बघा संध्याकाळच्या.
आहे
अजून 2-4 कपडे पण धुवायचे राहिले सकाळचे.
पण फक्त मी शाळेतलं सांगते, घरचं नाही सांगत.
आलोय मगाशीच 6 वाजता आलोय घरी.
घरी आमचे दोन दोन व्हिडिओ.
होय वा, मसाला करून झालाय ना? होय, तुम्हीच मगाशी म्हणलात, कोणाला तरी म्हणत होता की झालाय का मिसळायचा राहिलाय.
फोन येईल की त्यांचा.
एक
आणि मसाला भरायचा थोड्या वेळाने, एवढा टाकायचा कुरिअरला. झालं ना कुरिअर पोस्ट चालू आजपासून आहे का नाही हो?
आपण सकाळी
काय नाही, काम केल्याशिवाय पर्याय नाही बघा, बसून काहीच फायदा नाही. चाललंय ह्यांचं इकडं लिखाण. आणि इकडं आपली सजावट केलेली घराची, लाईट पण लावली आहे. कसं दिसतंय बघा. वामा रुसलाय माझ्यावर, त्याला खवळले मी, हाणलं त्याला. सारखे दुकानला जातोय, पळतोय दुकानला, आजारी पडतोय तरी पण. तर आता बघा 8:30 वाजून गेला, जवळजवळ 8:45 वाजत ना आता थोड्या वेळात. आणि आल्यापासून आमचं काम चालूच आहे. आल्या आल्या घरदारं झाडली, मस्त असं स्वच्छ केलं घर. मुलांना नाश्त्याला दूध केळ दिलं तुम्हाला तर माहिती आहे.
तरी घाण झालं.
तरी घाण झालं. कृष्णा गेला वरच्या घरी, आप्पा आणि ते न्यायला, त्यांना खायला प्यायला घातलं दोघा तिघांना. आणि वरण भात टाकला शिजाय. त्यांनी म्हटलं हातातलं काम सोड पहिलं, इकडे मसाला भराय. पहिलं हातातलं काम सोडलं, गॅस चालू होतं बारीक गॅस, ते डाळ होती वरणाची शिजाय टाकली तुरीची आणि भात एकीकडं. वरण टाकायचं फोडणीला. म्हणलं आधी मसाला भरून घ्यावा. मसाल्याची आपली गाडी ती 10 वाजता, म्हणजे मसाला नेऊन द्यावा लागतो तुम्हाला तर माहिती.
दोन मोठ्या पिशव्या झाल्यात.
तर एवढी पॅकिंग केली बघा, तिथं इथं महाग टाकलं पप्पांनी पुढं.
एक.
म्हणलं एवढं झाल्यानंतर वरण टाका फोडणीला, तोपर्यंत पोटाने पोरांची पोट भरल्यात. हाय ना राधा?
हम्म.
व नाही खाल्लं.
मम्मी, होय मम्मी.
ती झोपले, ती कटाळी होती, धिंगाणा लय घातला, लय मस्ती केली तिने. हे 2च मिनिटात झोपली मोबाईल बघत. हाय का नाही राधा?
हम्म.
कस काय झोपली? किती धुंदी आली तुझ्या डोळ्यात.
झालं बस का? किलोचे करायचे अजून.
बस झालं.
आणि तो पुढं
कसं आहे?
उद्या, कारण आता होणार पण नाही. आणि राहिलेल्या साड्या आहेत बघा, आधी ऑर्डर टाकलेलं कुरिअर बंद होतं, त्या साड्या आता आम्हाला पॅकिंग करतात 9 का 10 म्हणजे आहेत तेवढ्या.
हा दूध आणि ती साड्याचं इकडं.
हा, झाडून काढू दे का आधी, तोपर्यंत 10 वाजता. ह्याचा नसतो लय कुठं नसतो साड्यांचा, ह्याचा लय कुठं नसतो.
देऊ आणखी देऊ.
एक काढून बाकीचे ठेव. तो राहू दे ते नंतर मसाला.
मग आता करा की पॅक एवढा एवढा काय कुणी पण येतं घरी घेऊन, तर मॅडमला द्यायचा, करा एवढा पॅक. उद्या त्याला देईन राजू नेऊन. चालू. मसाला पॅकिंग करून झाला आणि केशव भाऊजी पण आलते बघा. आम्ही निघालो होतो. आता म्हणलं आहेत भाऊजी, जा भाऊजी तुम्ही दोघं जण. आणि हा कसा मागापासून महागा लागलाय, त्याच्यामुळं काम करू लागत होता हा. होय, राहू द्या, चप्पल हुडकत बसला काय गटडा काय अंधार इंधाराचं महाग बसला रडत बसला चप्पल हुडकत. आणि काय एक तर उशीर झालाय, 10 वाजत आल्यात. चल इकडे, काय गरज आहे का महाग लागायची सारखी? <laughs> कसं करतोय जत्याला चप्पल हुडकत बसलाय. चला आता आम्ही घेते सगळा पसारा आवरून, झाडून घेते, तिकट सांडल्याला फरशी पुसते आणि पुढं नीटनाटकं ठेवते. हे पण ठेवायचं आहे अजून. अहो आज लवकर झालं भरून, तर 8 वाजता मसाला आणलाय कुठून. आज पटापटा केलं. आणि हा पोस्टाचा माल आहे, बाकीचं उद्या पॅकिंग करायचं. काय तुम्ही सारखं दुखापती करून घेता, मी करू तरी काय? मलम लावली की आता. चला वरण भात खा राधू. ओमने काय खाल्लंय वरण भात, ती काय येईना, ती रडणार आता पप्पा येईपर्यंत. माझी भांडी घासायची पडल्यात आणि मला कपडे पण धुवायच्यात अजून.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10. हा चल तिला टाका आता.
दुर्गा दुर्गा टाक. दुर्गा एकदा पण नाही आला अजून. पिल्यावर आलं पिल्या.
एक,
हा दे दे, फेक फेक लवकर राज्य, फेक लवकर. तिने कुठं फेकलं? चकुला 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 चकुला.
असं ते कसं ते पण लहान असते.
अरे चककड फेक की कार्तिकीकडे फेक.
जगवर.
ए, तिला नकोय, तिला कशाला.
जरा मोठा गोल करा की.
तिला वाटतं माझ्याकडे टाका घरी गेला.
आता पिल्याला करायला लावा, पिल्यावर सगळी करतात. हा, करा दोघ जण. कानाला धर, कानाला धर.
याहो!
हा, सगळे माग.
खरं.
बास बास बास.
त्याच्यावर दार लावून घेतलं होतं काय येडे.
हा, काढ ते. काय यार, बस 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 बस.
तर असं.
पप्पा, मी मला पण लावायचं.
हा. चला, येडे घाल, हात जोडायला टाइम लागला. चला या.
लावा लावा, चला पप्पाच्या माग पाच फेऱ्या घाला, चला.
चल, हात जोड. ए.
तर आता बघा 3 वाजून गेलं तर आणि आम्ही आलो होतो तिथं शेनीला. बघा सगळं देव आहे तिथं. तर म्हटलं पाया पडून यावं. सकाळपासून पाऊस पण येत होता, म्हणलं पाऊस उघडला संध्याकाळी अजून जास्त यायचा, म्हणून आम्ही आले पाया पडाय. दुर्गा काय उभं सोडा ना, दुर्गाला लय नाद उभं तिचा. लाव दे बापाला, लावत नाही तिथं, लावती ओवळून आणि परत हाय अशी माघारी घेते. हाय का? हा लाव लाव की पाया पड. हा ओवळती, पाया पड ओवळून. नसती करत ते हातातच घेऊन फिरते. आणि मी साडी घातली बघा, रात्री आणलेली त्यातली. ह्यांनी म्हणलं राहू दे तुला एक. अशी दिसते. इथं आणली रोटीची माळ, ह्यांनी तर माळ घातली. तर असं देव आहे बघा. वामा कुठं आहे?
काय?
कशी करते होय ग?